ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री स्वामी समर्थ. आषाढ महिना भक्तीचा, शुद्धीचा आणि आत्मबोधाचा, मन आणि आत्म्याच्या उन्नतीसाठी अतिशय पवित्र काळ. आणि या महिन्यातील सर्वात पुण्यदायक दिवस म्हणजे आषाढी एकादशी. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत गरुड पुराणात स्पष्टपणे सांगितलेले स्त्री पुरुषांनी पाळावेत असे वीस अत्यंत महत्त्वाचे नियम, जे आषाढी एकादशीच्या दिवशी पाळल्यास आपल्या जीवनात खरोखरच चमत्कार घडू शकतो. जन्मोजन्मींचं पाप नाहीसं होतं, घरात लक्ष्मीचा वास स्थिरावतो, पितृदोष, दारिद्र्य, रोग आणि अडचणी दूर होतात. यासोबतच आपण जाणून घेणार आहोत भगवान विष्णूंना प्रसन्न करणारे नऊ प्रभावी उपाय, जे तुमच्या जीवनात शांती, समाधान आणि दिव्य फलदायक परिणाम निर्माण करू शकतात. या संपूर्ण भक्तिपूर्ण माहितीमध्ये तुम्हाला मिळेल प्राचीन धर्मग्रंथांवर आधारित शुद्ध, प्रमाणबद्ध आणि श्रद्धायुक्त मार्गदर्शन, या नियमांमागील भावनिक आणि आध्यात्मिक अर्थ, तसंच हे उपाय योग्य रीतीने कसे करावेत याचं सहज आणि स्पष्ट विवेचन. म्हणून संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी या दिवशीचा प्रत्येक क्षण पुण्यदायी ठरू शकतो. आणि एक छोटं विनम्र आवाहन, जर ही माहिती तुमच्या मनाला भावली असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या कुटुंबीय व मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या VaibhavWani चॅनलला सबस्क्राईब करून साथ द्या. शेवटी कमेंट्समध्ये अवश्य लिहा जय श्री विष्णू आणि श्री स्वामी समर्थ, जेणेकरून भक्तीची ही दिव्य साखळी अखंड सुरू राहील. चला तर मग बघूया आषाढी एकादशीचे वीस शुद्ध नियम, जे गरुड पुराण व शास्त्रांवर आधारित आहे. स्त्री व पुरुष या दोघांसाठी अनिवार्य. एक, पवित्र स्नान केल्याशिवाय देवपूजा वा अन्न सेवन करू नये. उठताच गंगाजल, तुळशीचे पाणी किंवा उष्ण पाण्याने स्नान करावे. यामुळे बाह्य व अंतःकरण शुद्ध होते. दोन, तुळशीपत्राशिवाय भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करू नये. तुळशीविना अर्पण केलेले अन्न भगवान विष्णू स्वीकारत नाहीत. तुळशी ही लक्ष्मी मातेचे रूप मानली जाते. तीन, तामसिक अन्न टाळा. कांदा, लसूण, मसूर डाळ, मांसाहार, लोणचं, पॅकेट फूड वर्ज्य आहे. हे पदार्थ व्रताच्या पवित्रतेला बाधा पोहोचवतात. चार, सात्विक आहारच घ्या. साबुदाणा, दूध, फळं, खजूर, शुद्ध साखर इत्यादी पदार्थ उपवासासाठी योग्य आहेत. हे शरीर व मन शांत ठेवतात.
पाच. विवाही संबंध टाळा. या दिवशी ब्रह्मचर्य पालन केल्याने वैवाहिक जीवनात प्रेम, विश्वास आणि सात्विकता वृद्धिंगत होते. सहा. रात्रभर हरिनाम संकीर्तन करा. झोप घेऊ नका. झोप म्हणजे आळस आणि आळस म्हणजे आध्यात्मिक अधोगती. जागरण केल्याने वंशोद्धार आणि पुण्यप्राप्ती होते. सात. टी व्ही, मोबाईल, सोशल मीडियापासून दूर राहा. विचलन टाळा. भगवान विष्णूंचे नामस्मरण, वाचन, कीर्तन यामध्ये वेळ घालवा. आठ. तिखट, खवखवीत आणि लोणचं यांसारखे पदार्थ टाळा. व्रत म्हणजे साधना, भोग नव्हे. अशा पदार्थांमुळे शरीरात अस्वस्थता आणि मनात चंचलता निर्माण होते. नऊ. वाणी आणि वागणूक संयमित ठेवा. निंदा, राग, अपमान, कुरकुर यापासून दूर राहा. नकारात्मक वाणी पुण्य नष्ट करते. दहा. शुद्ध हलक्या रंगाचे वस्त्र परिधान करा. सडपातळ, शुभ्र, पिवळे किंवा केशरी रंगाचे कपडे हे सात्विकतेचे प्रतीक असतात. काळा किंवा गडद रंग टाळावा, तो तमोगुण वाढवतो. अकरा. संध्याकाळी दिवा लावून संध्यावंदन व पूजन करा. संध्याकाळी दिवा न लावणे हे अंधकाराचे प्रतीक मानले जाते. दिवा म्हणजे प्रकाश, पुण्य आणि देवतेची कृपा. तेरा. पितृकर्म, श्राद्ध, मृत्यूसंस्कार इत्यादी कार्य टाळा. या दिवशी केवळ देवपूजा केली जाते. पितृकार्य अन्य तिथीला करावे. तेरा. नवीन व्यवहार, कर्ज घेणे वा व्यवसायाची सुरुवात टाळा. एकादशी म्हणजे त्याग, आत्मसंयम. व्यवहारापेक्षा ध्यान आणि साधनेसाठी आहे. चौदा. दात घासताना पाणी गिळू नये. शुद्धता राखणे म्हणजे शरीराच्या सर्व कर्मांमध्ये जागरूकता ठेवणे. साचलेले पाणी अशुद्ध मानले जाते. पंधरा. गाईला गोड अन्न म्हणजेच गूळ, खजूर इत्यादी दान करा. पितृदोष असणाऱ्यांसाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. गोसेवा म्हणजे श्रीकृष्ण सेवा. सोळा. स्त्रियांनी केस धुणे, विंचरणे वा कापणे टाळावे. केस हे शक्तीचे प्रतीक मानले गेले आहे. यावर दुर्लक्ष केल्यास नकारात्मकता ऊर्जा वाढते. सतरा. स्त्रियांनी ओले कपडे अंगावर ठेवू नयेत. ओलसर कपड्यांमुळे शरीरातील अशुद्ध प्रवाह वाढतो आणि पूजन निष्फळ ठरते.
अठरा. पुरुषांनी जीन्स, फाटके वा गडद वस्त्र टाळावे. फक्त शुभ्र, साधे, सात्विक वस्त्र वापरावे. गडद रंगांनी तमोगुण वाढतो. एकोणीस. सुई, काटा, केस कापण्याच्या वस्तू वापरू नयेत, विशेषतः स्त्रिया. या दिवशी अशा वस्तू वापरल्याने स्त्री शक्तीचे रक्षण करणारे कवच कमकुवत होते. आर्थिक व मानसिक अडचणी संभवतात. वीस. शांत सात्विक वातावरण राखा. घरात गोंगाट, राग, विवाद किंवा वादविवाद यांना जागा देऊ नका. प्रभू विष्णूंची कृपा शांतीतच उरते. आता बघूया आषाढी एकादशीचे नऊ तोडगे. एक. विष्णूंना तांदळाचा नैवेद्य व तुळशीपत्र अर्पण करा. साजूक तुपात परतलेला तांदूळ आणि तुळशीपत्र अर्पण केल्याने जन्म जन्मांतरीचे पाप दूर होतात. भक्ती व निसर्गाच्या एकतेची अनुभूती. दोन. विष्णू सहस्त्रनामाचे एकशे आठ वेळा पठण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय या जपाने हजारो जन्मांची मुक्ती मिळते. प्रत्येक नामामध्ये ईश्वराचे रूप दिसू लागते. तीन. गाईला गूळ व हरित धान्य द्या. गोसेवा म्हणजे श्रीकृष्णाची सेवा. घरात लक्ष्मीचा वास होतो. गोमातेच्या पायाशीच मोक्ष आहे. चार. रात्रभर जागरण करा. हरिनाम संकीर्तन करा. ही रात्र प्रभूला जागवण्याची असते. झोप म्हणजे पुण्याचा अपमान. भक्तीचे सर्वोच्च रूप म्हणजे जागरण. पाच. श्रीमद भागवत गीतेचा अध्याय वाचा, विशेषतः अध्याय पंधरा. पुरुषोत्तम योग अध्याय हे मोक्ष साधनेचे अंतिम साधन आहे. भगवंताचे वचन म्हणजे आत्मारामाचा आरसा. सहा. अन्नदान करा. गुरुजना, गरिबांना. भुकेलेला दिलेले अन्न हे शंभर यज्ञांइतके पुण्य देते. अन्नदान श्रेष्ठ, त्यानेच आत्मा प्रसन्न होतो. सात. लक्ष्मीनारायण मूर्तीवर गंगाजल अर्पण करा व जप करा. गंगाजल म्हणजे आत्मशुद्धतेचा प्रवाह. जलातून ऊर्जा, मंत्रातून शक्ती निर्माण होते. आठ. पिवळ्या वस्त्रात खजूर, साखर, तूप दान द्या. पिवळा रंग म्हणजे गुरुचा रंग. गोड दानाने संबंध गोड राहतात. गोडवा, गंध आणि गुरुकृपा मिळते. नऊ. शंखातून गंगाजल अर्पण करा. विष्णूंना शंखातून आलेले जल थेट वैकुंठाला पोचते असे मानले जाते. प्रत्येक अर्पण हा भक्तीचा मंत्र असतो.
या नियमांमधून व उपायांमधून केवळ व्रतच नाही तर आत्मप्रकाश, पितृतृप्ती, मनशांती आणि लक्ष्मीकृपा मिळू शकते. आषाढी एकादशी हा एक उपवास नव्हे तर विष्णुप्राप्तीचा साक्षात द्वार आहे. मित्रांनो, आज आपण जाणून घेतले गरुड पुराणात नमूद केलेले वीस विशेष नियम, जे आषाढी एकादशीच्या दिवशी श्रद्धेने पाळल्यास पुण्य, शांती, आरोग्य आणि लक्ष्मीकृपा आपल्या जीवनात प्रकट होऊ शकते. तसेच भगवान विष्णूंना प्रसन्न करणारे नऊ प्रभावी उपाय देखील आपण पाहिले, जे पितृदोष, दारिद्र्य, रोग आणि मानसिक अशांती दूर करून जीवनात दिव्य समाधान व शुभफल देऊ शकतात. मित्रांनो, ही वेळ आहे भावपूर्ण नामस्मरणाची, आत्मचिंतनाची आणि प्रभूच्या चरणी स्वतःला समर्पित करण्याची. जर आजचा व्हिडिओ तुमच्या मनाला भावला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि VaibhavWani या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच भक्तिपूर्ण आणि शास्त्राधारित माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू शकू. कमेंट्समध्ये जरूर लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय आणि श्री स्वामी समर्थ. तुमच्या या एका ओळीतून हजारो लोकांपर्यंत भक्तीची ऊर्जा पोहोचेल. तुम्ही वेळ दिलात, शांतपणे ऐकलत आणि अंतःकरणाने स्वीकारलं त्याबद्दल मनपूर्वक आभार. आपल्या जीवनात भगवान विष्णूंची कृपा अखंड लाभो. पवित्र आषाढी एकादशी तुम्हा सर्वांना मंगलमय ठरो हीच मनोकामना. जय श्री विष्णू, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.